नमस्कार. डोंगर उतार preserve करणं ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. आजूबाजूची बायोडायव्हर्सिटी, इकोसिस्टीम आणि ढग थांबवणं, पाऊस पाडणं ह्या सगळ्या गोष्टी ह्या डोंगरांमुळे होत असतात. डोंगरांच्या वरती खाली पायथ्याशी गावं वसलेली असतात वेगवेगळी आणि हे डोंगर ढासळल्यामुळे, त्यांची दरड कोसळल्यामुळे खूप हल्ली ॲक्सिडेंट्स होत आहेत, तर खूप जाळले जातात. डोंगरांवरती जंगलांची तोड होते. हे Vrundawan आहे, हे डोंगरावरतीच आहे. तर आम्ही आमचा डोंगर उतार preserve करण्यासाठी आम्ही काय काय करतो हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आम्हाला ज्या वनस्पती मिळालेल्या आहेत आम्ही त्या कशा पद्धतीने लागवड करतो आणि त्याच्यामुळे हे डोंगर उतार preserve करायला मदत होते. वाळाची जी मुळं असतात ती फ्रॅग्रंट असतात आणि ती खूप जमिनीच्या आतपर्यंत जातात आणि पाणी आतमध्ये खोलवरती जिरवणं आणि ते preserve करून ठेवणं हे काम ते वाळा करू शकतो. मी आधीच लावून ठेवलेला असतो, खूप घट्ट लावलेला असतो, तर त्याच्यामधून हा वाळा आम्ही काढून आणतो आणि ह्याची जी मुळं असतात खूप खोलवर जातात, तर ही मुळं आम्ही थोडीशी त्याच्यातली काढून घेतो, कारण हे नंतर माठाच्या पाण्यामध्ये घालता येतात. त्याच्या खाली हा असा इथे एक छोटासा कानसारखा असतो, काहीतरी असं गठ्ठा तयार झालेला असतो आणि ही मुळं त्याला एवढी 4-5 असली तरी त्याला चिकार होतात. हा दोन वाळ्यांच्या मध्ये तिसरा, असं हे लागवड करत जायची असते वाळ्याची. ह्या दोन वाळ्यांच्या मध्ये तिसरा वाळा, ही चवेणी ही मागच्या वर्षी लावलेली आहे आणि आता ही ह्या वर्षी अजून घट्ट करायला सुरुवात केलेली आहे. तर ही लावताना कशी लावायची, ही आणि ही चवेणी ह्याच्यामध्ये वरच्या बाजूला तिसरी. आता ह्याच्यामध्ये खालच्या बाजूला तिसरी पण लावू शकतो. 4 वर्षांनी 5 वर्षांनी ज्यावेळेला हे मरतं त्यावेळेला ही जागा पूर्ण बॅरन होत नाही, त्याच्यावरती ती अजून एक रानकेळीची एक लाईन तयार झालेली असते. ह्या कंटूर लाईनली आम्ही ही सगळी लागवड करत असतो. म्हणजे वरतून येणारं जे पाणी असतं ते ह्या इथे थांबवून धरतं. त्याच्यामध्ये ही इथे मेलेली झाडं आहेत, त्याच्यामध्ये गॅप फिलिंग चालू आहे. अशा पद्धतीने हे सगळे जे डोंगर उतार असतं, हा सगळी जी लाईन आहे ही आपण लावून टाकतो. ह्या इथे जे कंपाऊंडला तुम्हाला लावलेलं दिसतंय ही सगळी घायपात आहे. घायपातीचं वैशिष्ट्य असं असतं की तिला अजिबात पाणी बिणी काही लागत नाही. घायपातीचं जे रिप्रोडक्शन असतं ते खालून म्हणजे व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शनसुद्धा होतं, म्हणजे त्याच्या मुळातून नवीन वेगवेगळे फुटवे येतात आणि त्याच्यातून त्याची नवीन पिल्लं निघतात, किंवा त्याला फुलोरा येतो. खूप उंच असं एक त्याच्यातनं निघतं, तुरा निघतो आणि त्या तुऱ्याला बरीच वेगवेगळी छोटी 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 घायपातीची रोपं तयार झालेली असतात. तर अशा दोन्ही प्रकारे त्याचं रिप्रोडक्शन होतं आणि त्याला वरच्या बाजूला एकदम असं टोकेरी काटा असतो आणि शिवाय त्याच्या पानांनासुद्धा असे काटे असतात की ज्याच्यातून आतमध्ये काही शिरू शकत नाही. कंपाऊंडला लावण्यासाठी खूप छान आहे. जंगलामध्ये लावण्यासारख्या ज्या वनस्पती आहेत की ज्या एकदा लावल्या की त्याला फारसं काही बघावं लागत नाही, त्यापैकी ह्या तिन्ही वनस्पती आहेत, वाळा, कौदर आणि घायपात.
प्रॉब्लेम फक्त असा येऊ शकतो की ह्या तिन्ही वनस्पती ज्या आहेत त्या तुम्हाला सहज कोणत्याही नर्सरीमध्ये मिळत नाहीत किंवा सहज कुठेही अवेलेबल नसतात. आणि जर का तुम्हाला जंगल असं माहिती असेल की जिथे ह्या वनस्पती आहेत तर अगदी सहज अवेलेबल असतात. त्याची झाडं मिळवणं जरा थोडंसं ट्रिकी गोष्ट आहे. पण जंगल preserve करणं ही सुद्धा खूप लाँग टर्म प्रोसेस आहे. आत्ताच्या आत्ता असं काही करण्याची काही जर का तुम्हाला नाही मिळालं तर आत्ताच्या आत्ता काही करायला पाहिजे असं काही नाही आहे. ड्युरिंग the year तुम्ही हे सगळ्या ह्या गोष्टी तुम्ही मिळवू शकता, साठवून ठेवू शकता, जमवू शकता आणि कुठेतरी स्पॉट करून ठेवू शकता की ह्या इथे गोष्टी मिळतील. आणि त्याप्रमाणे पुढच्या वर्षी तुम्ही एखादा ग्रुप करून जर का अशी डोंगरांवर तुम्हाला जर काही लावायचे असतील, ही गाईडलाईन वापरून तुम्ही नक्की डोंगर वाचवू शकता. इच्छा तिथे मार्ग मिळतो आणि नक्की ह्या वनस्पती तुम्हाला मिळू शकतात. अशक्य वनस्पती नाही आहेत किंवा एंडेंजर्ड वनस्पती नाही आहेत. खूप मोठ्या प्रमाणात ह्या असतात आजूबाजूला. फक्त ती नजर पाहिजे, ते मिळवण्याचं एक ध्येय पाहिजे. ते जर तुम्ही मिळवू शकलात ह्या वर्षामध्ये तर पुढच्या वर्षी तुम्ही नक्की एखादं कोणतं तरी जंगल preserve करू शकता.